नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स. यंदाचा मार्च महिना 175 वर्षाच्या इतिहासातील सर्वात उष्ण, अवकाळी पाऊस जाणार, महाराष्ट्रावर पुन्हा गरमीचं संकट, मोदी सरकार वखार महामंडळाचं खाजगीकरण करणार, निवडणुकीत शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही मुख्यमंत्री आणि सोलापुरातील शेतकऱ्यानं उजाड माळरानावर फुलवला पिस्ता. आता बातम्या विस्ताराने. यंदाचा मार्च महिना 175 वर्षाच्या हवामान इतिहासातील सर्वात उष्ण मार्च ठरला आहे. यंदाच्या मार्चमध्ये जगभरातील जमीन आणि समुद्रावरील तापमान सरासरीपेक्षा 1.35 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त नोंदवलं गेलं. मार्चमध्ये आफ्रिका, दक्षिण अमेरिकेमध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्त राहिलं. त्या तुलनेत युरोपात तापमान वाढ कमी होती. उत्तर अमेरिका, मध्य आशिया, उत्तर ऑस्ट्रेलियामध्ये तापमान सरासरीपेक्षा कमी राहिलं. या महिन्यात पृथ्वीवरील बर्फाचं आच्छादनही कमी दिसू लागलं. समुद्रातही बर्फाचं प्रमाण कमी होतं. धक्कादायक म्हणजे आर्क्टिक समुद्रातील बर्फाचा विस्तार सरासरीपेक्षा 70 ते 80% कमी राहिला. यंदा मार्चमध्ये दक्षिण भारतातील तापमान सरासरीपेक्षा जास्त होतं. त्या तुलनेत उत्तर भारतातील तापमान सरासरीपेक्षा कमी राहिलं. हिमालयातून सातत्याने थंड पश्चिमी वाऱ्याचे झंझावात सक्रिय राहिल्यामुळे असं घडलं. छत्तीसगडवर असलेलं चक्रीवादळाचं परिवलन आता ओसरत आहे. याशिवाय तामिळनाडूमधून जाणारं कुंड कमजोर आहे. त्यामुळं गेले काही दिवस राज्यात अवकाळी पाऊस, गारपीट आणि ढगाळ वातावरण होतं. या हवामान प्रणालीचा प्रभाव आता कमी होत असल्यानं महाराष्ट्रासह मध्य भारतातील तापमानामध्ये पुन्हा एकदा वाढ दिसून येईल. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये तापमान सरासरीपेक्षा 3 ते 4 अंशांनी अधिक राहू शकेल. पावसानंतर पुन्हा एकदा उत्तर मध्य महाराष्ट्रात उष्णतेच्या लाटेचा परिणाम जाणवेल. 15 ते 20 एप्रिल दरम्यान तापमानामध्ये पुन्हा वाढ होण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. विशेषतः पुणे आणि आसपासच्या जिल्ह्यांमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसच्या पुढे जाऊ शकतं. दुसरीकडे उत्तराखंड, हिमाचल प्रदेशात जोरदार बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. केंद्रातील मोदी सरकारनं वखार महामंडळाचं खाजगीकरण करण्याची योजना आखली आहे. सेंट्रल वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशन म्हणजेच CWC ही एक अ दर्जाची मिनिरत्न कंपनी आहे. ती आता इंडियन एअरलाइन्सच्या धर्तीवर कॉर्पोरेटाईज केली जाणार आहे. सेंट्रलच्या अखत्यारीत 19 राज्य वखार महामंडळ म्हणजेच SWCs आहेत. त्यात राज्याचं प्रत्येकी 50% भागभांडवल आहे. वखार कायद्यानुसार त्याची स्थापना केली गेली होती. खाजगीकरण प्रक्रिया सोपी व्हावी म्हणून मोदी सरकार 1962चा वखार महामंडळ कायदाच रद्द करणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर लवकरच मंत्रिमंडळाची बैठक घेऊन या निर्णयास मान्यता दिली जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे केंद्राचं सेंट्रल आणि 19 पैकी 17 राज्य वखार महामंडळ फायद्यात असूनही खाजगीकरणाचा घाट घातला जात आहे.
लोकसभेच्या निवडणुका सुरू असल्या तरी राज्य सरकार आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलढाण्यात दिली. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की निवडणुका सुरू असल्या तरी मी रोज सकाळी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याकडून आपत्तीची, गारपीट आणि अवकाळी पावसाची माहिती घेतो. या अधिकाऱ्यांना पंचनामे, सर्वेक्षण आणि मदत करण्याचे निर्देश तात्काळ दिले जातात. त्यामुळं निवडणुका असल्या तरी बळीराजाला वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची ग्वाही मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी दिली. सोलापूरपासून जवळच असलेल्या मोहोळ तालुक्यातील पापरी गावातील बळीराम राव भोसले या शेतकऱ्यानं पिस्त्याची शेती यशस्वी केली आहे. त्यांनी 4 वर्षापूर्वी लावलेल्या पिस्त्याचा पहिला बहर यंदा आला आहे. सोलापूरसारख्या अतिउष्ण हवामान असलेल्या दुष्काळी पट्ट्यात पिस्ता फुलल्यानं राज्यात इतरत्र त्याची शेती होऊ शकेल. कोणतंही पूर्वज्ञान नसताना युट्यूबच्या आधारे बळीराम भोसले यांनी शेतात पिस्ता रोपांची लागवड केली. त्यांनी उत्तर प्रदेशातील सहारनपूर येथील एका नर्सरीमधून प्रत्येकी 200 रुपये दरानं पिस्त्याची 40 रोपे ऑनलाईनच खरेदी केली. या रोपांची हलक्या आणि पाण्याचा निचरा होणाऱ्या 15 गुंठे जमिनीत लागवड केली. ही सर्व रोपे 100% जिवंत आहेत. कोणतीही औषध फवारणी केली नाही. शेणखत आणि ठिबक सिंचनानं पाणी दिलं. पिस्त्याला उन्हाळ्यात 1.5-2 महिने कालावधीसाठी एकूण 2 बहर येतात. पिस्ता झाड 60 ते 70 वर्षांपर्यंत टिकून राहतं. एकरी 400 पिस्ता झाडं लावून वार्षिक 4 लाख रुपयापर्यंत उत्पन्न घेता येतं. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.